अहिल्यानगरमध्ये बनावट नोट रॅकेट उघड, लाखोंचा मुद्देमाल जप्त. नगर जिल्ह्यात बनावट नोटांचा मोठा स्फोट, लाखोंच्या नोटा व मशीन जप्त. राहुरी पोलिसांची कारवाई गाजली. राहुरी पोलीस स्टेशन आणि अहिल्यानगर पोलिसांनी बनावट नोटांच्या रॅकेटवर मोठी कारवाई करत संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. दिनांक अठ्ठावीस जून रात्री साडेनऊ वाजता राहुरी शहरात सापळा लावून सोलापूर येथील तिघा सराईत आरोपींना ताब्यात घेण्यात आले. तपासात या आरोपीकडून तब्बल सत्तर लाख रुपयांहून अधिक बनावट चलन आणि प्रिंटिंग मशिनरीसह नोटा तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. पकडलेले आरोपी पप्पू उर्फ प्रतीक पवार वय तेहतीस, सोलापूर, राजेंद्र चौघुले वय बेचाळीस, कर्जत, तात्या हजारे वय चाळीस, पाटेगाव. हे तिघे होंडा शाईनवरून बनावट नोटा घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून तिघांना पकडण्यात आलं. त्यांच्याकडून पुढील तपासात टेंभुर्णी येथील एका फ्लॅटमध्ये नोटा छपाईचं मोठं रॅकेट आढळून आलं. या ठिकाणाहून तब्बल सत्तर लाखांचा मुद्देमाल, ज्यात झेरॉक्स मशीन, प्रिंटर, कटिंग यंत्र, नोटा मोजण्याचे यंत्र, लॅमिनेशन यंत्र आणि बनावट नोटांचे बंडल्स हस्तगत करण्यात आले आहेत. गुन्हा दाखल करण्यात आला असून या आरोपींविरुद्ध यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक Somnath Gharge यांच्या मार्गदर्शनाखाली ही अत्यंत कौशल्यपूर्ण कारवाई पार पडली आहे.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सर.
अ, कापणी तपास करतो आहे. क- म्हणजे कागद जो आहे तर तो अ, बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते अ, म्हणजे प्रोक्युअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, क- आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले क- जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे. अ, तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती अ, उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडं आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहेत ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी अ, नोटा जे छापणारे जे आहेत हे तीन जण मिळालेले आहेत. पुढे जे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक जे काही आणखी समजा क- तपासामध्ये अ, निष्पन्न होतील तर ते अजून नाही मिळालेले. Thank you.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.